बकासूरची गाडी बघा दाखवलं दाखल झाली गाड्या येते ते सगळ्या गाड्या चालू येते बक्कासूरला झाकून आणलंय हा गाड्या भरपूर आल्या ते मोहीचट आले ती बघा जागा बघते ती कुठ उत्तरावायची मोहील शेट नमस्कार मामा आला नाही ती आज किती जण आलाय ती काय ते आज पायऱ्याच काय मामाने सांगितलंय ग होय डायरेक्ट दिसेल पोर आली बघा मुईलशेठ बाकासूरला बघाय लगेच गोदाबा या नाही आलं नाही आलं मित्रांनो अजून बैल येते बघा बकासूरला तर उतराव्याच चाललंय बाकासुरला उतराव्याच चालय बघा मित्रांनो सगळ्यांचा लाडका बकासूर कोळे मैदानात दाखल झाला आज मामाने नियोजन केले ठरल्याप्रमाणे आज बघूया कुठलं नियोजन आहे